हॅलो सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता मित्रांनो, मी आज आलेली आहे फर्निचरच्या दुकानामध्ये. तर इथे बघू शकताय तुम्ही, हे दुकान लातूरमध्ये आहे, श्री वेदानंद फर्निचर. आणि <clears throat> खूप सुंदर असे देवघर आणि म्हणजे सगळंच लग्नाचे जे जे काही ऑर्डर आहेत, आता सध्या लग्न सराई आलेली आहे, लग्नाचे जेवढे काही ऑर्डर आहेत तर ते सगळे इथं बनवून मिळतील. आणि प्युअर सागवान आहेत आणि खात्रीशीर आपल्याला घेऊ शकतो आहे आपण. म्हणजे कसं ऑनलाईन बरेच जण मागवतात, पण ऑनलाईनपेक्षा सुद्धा आपण दुकानात जाऊन बघून व्यवस्थित घेऊ शकतो. तर खूप सारे मंदिर देवघर आहेत, छोट्यापासून मोठ्यापर्यंत आहेत आणि किमती पण रिजनेबल आहेत, ऑनलाईनपेक्षा बरंच आहे. तर बघू शकता इथं डायनिंग टेबलसुद्धा खूप सुंदर आहेत. जे ऑनलाईनला मिळतात ते म्हणजे बऱ्यापैकी कसं असतं, आपण बाहेरून माल मागवतो तर त्याला काय गॅरंटी वॉरंटी नंतर मिळत नाही आपल्याला, परंतु इथं हे खात्रीशीर मिळते. तर हे जे दुकान आहे तर ते आहे डीमार्ट रोडला, साई नाक्याच्या तिकडे आणि डीमार्ट रोडला आहे इथं. आणि तुम्ही एकदा नक्कीच भेट द्या, तुम्हाला जे काही हवं आहे ते इथं करून मिळतं. बघू शकता इथं पाळणे आहेत, डायनिंग टेबल आहे, टिपॉय आहे, सर्व काही इथं साहित्य तुम्हाला फर्निचरमध्ये मिळून जातं. एकदा अवश्य नक्की भेट द्या. एकदा तुम्हाला बघून तर यायला काय हरकत आहे. लातूरमध्ये आजूबाजूला असाल तर तुम्ही नक्की भेट द्या. तर इकडे बघू शकता, हा डीमार्ट रोड आहे इकडे. तर आणि इकडच्या बाजूला जे आहे तर ते साई नाका म्हणजेच रिंग रोड म्हणतात, नांदेड नाकासुद्धा, नांदेड रोडसुद्धा म्हणतात.